मला नवीन खेळ खेळायचा आहे. आता या खेळामध्ये बघा, इकडे बघा, या या लाईन मध्ये किती आहे मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या लाईन मध्ये किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या लाईन मध्ये सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या लाईन मध्ये किती आहे? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या लाईन मध्ये सहा. या लाईन मध्ये सहा. या लाईन मध्ये सहा. या लाईन मध्ये सहा आणि या लाईन मध्ये सहा. आणि आपल्याकडे सुट्टे किती आहे? चार. या आपल्याकडे सुट्टे किती आहे? चार. आता तुम्हाला मी दाखवणार आहे जादू. हा, हे बघा, हा एक घेतला, इथे ठेवला. हा एक घेतला, हा एक घेतला, इथे ठेवला. हा एक घेतला, इथे ठेवला. हा एक घेतला, इथे ठेवला. मग आता मला सांगा, आता प्रत्येक लाईन मध्ये बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इकडे सहा. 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 मग हे चार गेले कुठे? विचार करा, हे चार गेले कुठे? आधी आपल्याकडे किती होते? इकडे सहा होते, इकडे सहा होते, इकडे सहा होते, इकडे सहा होते आणि परत सुट्टे चार होते. मग आता इकडे सहा आहेत, इकडे सहा आहेत, इकडे सहा आहेत आणि इकडे सहा आहेत. मग हे चार गेले कुठे? विचार करा. बंद कर.